आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिंदखेड राजाचे विशेष प्रतिनिधी विठ्ठल देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 7 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करीत आहेत. हा मराठा समाज मागास आहे का, यासाठी शासनाने महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाला सुरुवात केली असून हा समाज सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सुरुवात झाली आहे. मागासवर्ग अहवाल 23 जानेवारीपासून ते 31 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार असून यासाठी आज राहेरी बुद्रुक येथे सर्वेक्षण प्रगणक गावातील प्रत्येक कुटुंबाची माहिती घेऊन त्या अर्जामध्ये 180 प्रश्न विचारले जात आहेत. एका कुटुंबाला जवळपास तो पूर्ण अर्ज भरण्यासाठी 25 ते 30 मिनिटे लागतात. त्याचप्रमाणे राहेरी बुद्रुक येथे सिंदखेड राजा तहसीलदार जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगणक म्हणून तलाठी GS Tekale, ग्रामसेवक डोंगरदिवे, BS Avsarmol शिक्षक, PD Thackeray शिक्षक, KK Bhumkar शिक्षक व वाघ शिक्षक हे प्रगणक येथील मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करीत आहेत. येथील गावकरीही त्यांना सहकार्य करीत आहेत.
मी BS Avsarmol sir, प्रगणक, राहेरी बुद्रुक, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. आम्हाला राहेरी बुद्रुकसाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यातर्फे मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण 2024 या अंतर्गत या गावासाठी 6 प्रगणक नेमण्यात आलेले आहेत. त्यापैकी मी BS Avsarmol आणि आमच्यासोबत माझे सहकारी 3 सहाय्यक शिक्षक आणि या गावचे तलाठी साहेब, त्याचबरोबर ग्रामसेवक साहेब या सर्वांचा सहभाग आहे. आणि आज दिनांक 23 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 या दरम्यान आम्हाला हा सर्वे पूर्ण करायचा आहे. सर्वांनी कृपया सहकार्य करावे ही अपेक्षा. धन्यवाद. पुरेसे नाही.
मराठा आहे नुसते मराठा.
या अंतर्गत काय काय आहे ते काही सांगितलं नाही समजा.